कुठले तुम्ही? द्या नोट द्या, काढा एक दक्षिणा द्या.
काय बाजार आहे?
आज लई थंड वातावरण आहे.
आता ते म्हणता पास करताय, करू द्या, पाहू द्या, काय हरकत नाही.
बरं बरं बरं. <laughs> हो ना.
वातावरण लय थंड आहे, बाजारच लय गार आहे, तरी आपण सहा ऐकले, कमी जास्त ऐकले सहा.
सहा विकले का आपण? हो ना हो ना. नमस्कार शेबाज दादा, किती दाती?
नमस्कार दादा. एक आदात, एक दोन दोन दात.
एक दोन दाती, एक आदाती आहे का?
हा, आदात या दोन दात.
अरे वा.
गावरान पेढा आहे, गावरान खिलार.
गावरान किल्ला. सांगायचे किती यांचे?
सांगायचे 65.
सांगायचे 65,000 रुपये.
हो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही जोडीची.
एक नंबर वासर आहे करंटचे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सांगायचे 65,000 रुपये.
बरं बरं.
हो, समोर गिरेक आला गिरेक परत नाही.
हिचे किती शर्ट सांगायचे?
याचे 65 सांगायचे, 60ला देऊन द्यायचे.
ही पण 60ला द्यायची का? ही
ती 65ला फायनल.
ही 65ला फायनल आहे. किती जाती दिली?
हो, दाती साधा ते आकार दाती.
कामाला चालू आहे का हे?
कामाला चालू आहे टोटल.
कामाला चालू आहे.
1, 2, 3, 4, चारी जोड्या कामाला चालू आहे.
हे चारी जोड्या कामाचे आहे का?
हा, ही बी 60,000ला आहे, ही बी 60,000ला आहे.
दोघी 60-60 हजाराचे आहे का?
हा, आणि ते घेतले चार चार, ते बी गाडा वक्कर चालू आहे बी.
हे गाडावकर चालू आहे का?
75 सांगायचे आणि 65ला देऊन द्यायचे बी फायनल.
75 सांगायचे, 65ला द्यायचे का हे पण?
हा, चार चार दात आहे, गाडा वक्कर क्लिअर.
फक्त चार चार जाते, गाडावकर क्लिअर आहे.
हे आदात आहे.
हे आदान आहे का?
हा, एकदम करंटचे बच्चे.
यांचे सांगायचे किती आहे?
55 फायनल.
55 फायनल डायरेक्ट.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल 100%.
अरे वा. यांचे किती आहे?
यांचे 45 फायनल, यांचे 50.
45 फायनल आहे का? यांचे 50 आहे का?
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. फायनल म्हणजे फायनलच नसतो.
असं आहे का?
हा या, हा हा चार दाते स्पेशल टांग्यासाठी कोणत्याही बैलात झुकून देऊ.
एवढं तेवढं इकडे तिकडे होऊन जातं. हा सिंगल आहे का? अरे वा. दोघी शेट चालतो का?
दोघी साईड 55,000 रुपये सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
अरे वा. बरं बरं.
1000 2000 इकडे तिकडे होईल. याची बी 51 सांगायचे. हा बी टांग्याला चालू आहे. बैलात झुकून देऊ कोणत्या बी, कोणत्या बैलात झुकून देऊ.
हा पण टांग्याला चालू आहे का? अरे वा.
चारच दात आहे.
फक्त चार दाती.
हा, कोणत्याही बैलात झोपून देऊ आपण, एकदम करंटचे.
बरोबर. शेबा दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679.
बरं.
आदात वासरं, त्याच्यानंतर कामाचे बैल, 2 दात 4 दात, स्पेशल शर्तीचे सर्व काही भेटेल आपल्याकडं.
बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. हे दोघी टांग्याचे आहे मित्रांनो. आपण टांग्याला चालू आहे मित्रांनो, दोघी सेटला चालू आहे, आपण चालू आहे मित्रांनो.
डायरेक्ट झुकून देऊ आपण. हे आदत वासरं सकाळी उतरले सहाचे साई 9 वासरं होते, त्याच्यातून बाकी इकडे 4 वासरं इकडे, बाकी आता 5 वासरं.
हे आदन वासर आहे. तर चार विकले ना सकाळी आपण. हो हो. तर मित्रांनो, आपण सौदेचा पण व्हिडिओ बनवलेला आहे. या काही एक कामाचे
तो एक तो कबरा बी आहे, तो कबरा आदात आहे.
आदन आहे का?
हा, म्हैसूर आहे, स्पेशल म्हैसूर.
स्पेशल म्हैसूर आहे का?
हा, 25 सांगायचे आणि 22ला देऊन द्यायचा डायरेक्ट.
25 सांगायचे, 22ला द्यायचं आहे का?
हा, आणि तो शर्तीचा आहे.
आठ. अरे वा, काय क्वालिटी.
हा, 45,000 फायनल.
फायनल आहे काही?
फायनल, त्याच्यामध्ये बी कमी जास्त होईल.
फायनल 45,000. त्याच्यामध्ये पण कमी जास्त होईल.
हा, आणि हा बैल हा करदाती.
अक्कर जाती का?
कोणत्याही बैलात झुपून देऊ, घरचा बैल आहे, आपल्याला किंमत आली तर देऊन द्यायचं आहे.
किंमत आली तर द्यायचं आहे आपल्याला. घरचे आहे का आपला? बरं.
हा, 1,05,000 सांगायचे त्याचे.
1,05,000 सांगायची.
हा, किंमत आल्यावर देऊन देऊ.
बरं बरं.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. समोर गिरेक आला, किंमत केली, व्यवहार हे नाही मारतो थोडा.
गरीब आहे का? थोडा मारतो का तो?
हा थोडा ताकद आहे अंगावर थोडा.
गरम आहे थोडा. असं आहे का? हा रगत असल्या कारणाने तो.
ते राहिलं तेच बोलू दादा आपण.
बरं बरं बरं. हा शांत आहे ना, एकदम गरीब आहे ना?
हा, एकदम छान.
बरं.
बैल आले बांध. दोघे.
<laughs> कुठले आहे बाबा तुम्ही?
आसनखेडा, पाचोरा तालुका.
आसनखेडा.
हा, ये फक्त 27,000 ला दिलेले. हा, नाव सांगा दादा तुमचं.
27ला दिलेले.
संजय माणिक पाटील, आसनखेडा.
आसनखेडा.
संजय माणिक पाटील लासनखेडे, फक्त 27,000 दिले.
पाटील.
मारू का ताप? दिले. दिले. जाऊ द्या, कशाला ठेवायचे? बारीक बारीक माल विकून गेला पटापट. 6 वाजता इकले, 8 आणले होते, 2 राहिलेले फक्त सांगोल्याच्या यात्रेचे.
<laughs> हो ना, हो ना, सकाळपासून. फक्त दोन राहिलेले आहे का? हो हो.
गाडी मी छोटा आपल्या भेटून गेला. राहू दे उभे बस. बरं, 1,01,000 ले.
मधून सोड रे, बाहेरून धर.
55,000.
असं नका मागाव दादा, डोकावडा बैल आहेत ना, डोकावडा बैल आहेत ना, काही बी नका मागा. ए बैल असे धरा रे, असे धरा बैल असे.
अरे त्या मोबाईल नंबर सांगा.
हा बैल असे धरा. बोला बरं आबा, असं ठेपावर मागा बरं, जाऊ द्या बाकी ना विषय.
हॅलो. हा
बैल देखी सर,
हा.
सुपाट माले पाडा झाडा नाही दादा, खोटा नाही.
काहीच नाही, काहीच दे का ना काम नाही.
काहीच नाही कामल्या बिंदास कागला.
कुठला आहे तुम्ही? असं आहे का? तुम्हाला हात पाहिला ना, या ना, तुम्हाला हात पाहिला.
हा तो भाऊ बापरा त्यांना ते पोहोचले.
त्या नावावर आलेले नाना, तुम्ही फक्त ठेप्याने मागा, बैल तुम्हाला देऊन टाकाल, काही हरकत नाही.
हा, ते बोलून राहिलो ना हो.
बर, किती रुपयाला घेता नाना?
55ला.
55,000 ला मागितले नानांना, मी त्यांना 1,01,000 सांगितले. बरं, 98,000.
57,000.
बरं, 95,000.
चला, 60,000 करून घे, चला.
नानांनी 60,000 ला मागितले. काय नाव तुमचं?
नाना शेठ बुडू पाटील.
बर, नानाच नाव आहे त्यांचं, मी बी नानाच सांगितलं त्यांनी. नानांनी 60,000 रुपयाला बैल मागितले, मागू द्या, कमी मागणाराच घेतो, काही हरकत नाही. बरं नाना, मला 95 कोणी देत नाही, तुम्हाला 60 ला कोणी देत नाही. बरं, 91,000 ठेवता का नाना? बरं, किती रुपयाला घेता नाना? असं ठेप्याने मागा नाना, असं नका बोलाव, काहीतरी ठेप्याने.
6100.
बैल पाहा, माल पाहा हो, माल पाहा.
आम्हाला चालू आहे ना.
मागू दे, मागू दे, कमी मागणाराच घेतो, राग नाही मानायचा. आपल्या युट्यूब तर्फे आलेले असते लोक, राग नाही मानायचा गिरायकाचा.
1,05,000 द्या, 5,000 द्या, जाऊ द्या.
मागू दे, मागू दे. बरं काय म्हणता नाना?
बस आपली फायनल.
द्या 5,000ला.
काय म्हणता?
61 61.
घ्यायचे तुम्हाला बैल? नोट राहू द्या ना, पेढा म्हणून खात नाही.
हा
ठेवा ना नोट. 90ला
नाही,
तुम्ही जाताच बैल ऐकणार आहे, बैल राहणार नाही. तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. हा बैल देणार.
अपेक्षा झाली ना आमची तितकीच.
फायनलची अपेक्षा काय तुमची?
नाही, आजच आहे पेरणी थोडा लाखाला घ्यावा लागते अशी जोडी.
मी रोज राहतो शनिवारी.
पेरणी तोंडाला लाखाला भेटते अशी जोडी कामात टायमाला.
शिंग इकडे कर रे बैलाचा, शिंग बाहेर काढ जरा असं, सारखे उभे धर. पा पूर्ण बैलांवर कॅमेरा मारा बघा. हा शेठ लई शांत उभे राहिले तुम्ही बी.
छोटू शेठ हसू आले, कमी देऊ राहिले म्हणून.
हा?
गंमत पाहू लागले.
अरे गंमत नाही, या इकडे पुढे या.
आता नाना तुमच्या ओळखीचे युट्यूबवर आलेले तुमच्या नावावर, मग द्या त्यांच्या तुमच्या नावावर आले ते द्या हिशोबानं.
तुम्ही बी माझे भाऊ आहे, या पुढे. हा
हो, युट्यूबला बघून आलेले त्यांच्या नावावर.
बरं नाना, छाती काही धगधग नका करू द्या.
त्यांनी 5,000 डिस्काउंट, 5,000 अन्वर शेटनी 5,000 डिस्काउंट द्यायला पाहिजे ना.
तुम्ही बुकचे दटलोक मागितल्या. हा
अपेक्षा ते आहे आपली तितकीच बस.
मग आपलं हे म्हणणं आहे ना.
बरोबर.
लाखाला देऊ 5,000 रुपये डिस्काउंट 95ला.
मग कोणतं गाव नानांचं? कोणतं गाव आहे?
शिंदखेडा तालुका, अंबड
शिंदखेड्याचे
शिंदखेडा तालुक्यात आलेले
अंबड
मग काय
नाना,
अंबड.
जवळचे माणसं आहे.
त्यांनी 61,000 65,000ला मागितले.
बरं, जवळ. बरं, 65 त्यांचे खोटे, तुमचे
हा मी त्यांना 91 सांगितले, 90 सांगितले.
बर, द्यायचे मनापासून तुम्हाला.
मग द्यायचे म्हणजे नाही नाही
नानांना परत नाही करायचं आहे ना. शुभ आकडा हे 71,000 रुपये घ्यायचे आणि बैलांना ताप मारून द्यायचे.
नाही दादा, देत नाही बैल.
काहीच बोलायचं नाही, काही नाही.
71ला आणि 75ला देत नाही.
जाऊ द्या. अरे ना नावावर तर नावावर हिशोबच करून घ्यायचा. 5,000 रुपये तोटा येऊ द्या.
असं
तुम्हीच म्हणता ना 5,000 रुपये तोटा येऊ द्या, पण देणार.
बरं 81ला
हा, मग द्या आता, काही बोलू नका. शब्दाला किंमत ठोका 71,000ची, जाऊ द्या.
नाना, 81ला.
अहो दादा, मी काय म्हणतो, ते 65 म्हणताय, तुम्ही 90 म्हणताय.
बर
डायरेक्ट शुभ आकडा 71,000 रुपये. हा, काही बोलायचं नाही, काही नाही.
नाही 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 मिळत नाही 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 दादा नोटल्या ना, काही एवढं देऊ नका ना.
नाही. हा, अरे अरे घाबरू नका, नको घाबरू
नाही नाही,
जाऊ द्या, व्यवहार करा ना.
नका.
तुम्हाला असं आई नाही दिशा ना.
नाही नाही नाही,
नाही, जाऊ द्या, माझा शब्द गेलेला आहे. आनंदचंही म्हणणं आहे.
का हो नाना?
हा बस, तो का मी मारून देऊ का ताप?
बस. नाही नाही, 71चे नाही हो, 71 म्हणजे जास्त होता ना, अजून बाळ आहे त्यांना.
असं असं आहे का?
बरं, आम्ही पोहोचून देऊ.
ही घ्या तुमची नोट.
5,000. नाही नाही.
हा बरोबर, काय हरकत नाही. या फिरी या दादा, या फिरी या.
एक डेपो मध्ये बस स्टँड मध्ये जातो, एक एसटी करून बस.
दादा त्यांनी 71ला मागितले, फायनल 81,000 सांगितलेले आपण ही जोडीचे. हो आता काय घे पुढे, घे पुढे, घे
या इकडे या.
घे पुढे हकल. हा ले काकडा ले.
ओ नाना, या ना इकडे या ना.
नाही दादा बर का,
व्यापारी रडू राहिले, अनवर शेटाला हसू राहिला.
असंच असंच मालिकायचं असं सांगू राहिलो मी. तुम्ही अंगावर नका घेऊ, तिकडे घ्या.
आम्ही रडू राहिले, आम्ही रडू राहिले, अनवर शेठ हसू राहिला.
ए! पुढे.
बस बस, टाकून जायचं शेठ आज.
नाही, आम्ही एनर्जीची बाटली घेऊन येतो सोबत.
आता अनवर शेठ पाय हात पाय लावायला लावा.